सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळ कामगार कल्याण भवन अंधेरी येथे 15 ऑगस्ट 2025 रोजी 79वा स्वातंत्र्य दिन झेंडावंदन साजरा करण्यात आला. ध्वजारोहण उपस्थित प्रमुख पाहुणे माननीय श्री भरत हरिबा संगपाळ, राज्य गुणवंत कामगार पुरस्कार विजेते व माननीय श्रीयुत शेख, अध्यक्ष व्यसनमुक्ती केंद्र अंधेरी शाखा यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर राष्ट्रीय गीत व प्रतिज्ञा वाचन केले. मान्यवरांनी उपस्थित जनतेस व शिशु मंदिरमधील मुलांना मार्गदर्शन केले. त्यानंतर मुलांना खाऊवाटप केला. तसेच अंधेरी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक माननीय श्री सतीश कावनकर व त्यांचे कर्मचारी उपस्थित होते. सदर कार्यक्रम प्रसंगी अंधेरी गटाचे कामगार कल्याण अधिकारी माननीय श्री सयाजी पाटील व मुंबई विभागाचे वरिष्ठ लिपिक दीपक तावडे यांच्या उपस्थितीत मार्गदर्शन लाभले. कामगार कल्याण निरीक्षक सायली नाईक, सहायिका देवांगी सावंत, शिवण शिक्षिका माधवी साळवी, शिशुमंदिर शिक्षिका ज्योती जाधव, ऋतुजा कानसे, हरीश लकुम, भीमाजी वाडेल, संजय तिबिले, रोहिदास वालंत्रा, दत्ताराम पाटील, अर्चना परब, मानसी गोविले इत्यादी कामगार कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती.
आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.